नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
महाशिवरात्री उत्सव संपन्न, श्रद्धेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. हेरले दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ग्रामदैवत श्री अनादिसिद्ध महा महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त आयोजित धार्मिक कार्यक्रम मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. सालाबादाप्रमाणे यावर्षीही शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं दिनांक बावीस फेब्रुवारीपासून सव्वीस फेब्रुवारीपर्यंत श्री वीरशैव महिला मंडळ व भाविक महिला वर्गाच्या वतीनं शिवलीलामृत ग्रंथ प्राण पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच शिवपाठ, रुद्राभिषेक, पालखी सोहळा, भजन, महाआरती यासारख्या धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटे अनादिसिद्ध महादेवास रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवलीलामृत पारायणाची सांगता व शिवपाठ भजन झालं. दुपारी सवाद्य मिरवणुकीसह श्रींची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. रात्री जागर व पारायण सोहळा भक्तिरसात पार पडला. सत्तावीस फेब्रुवारी रोजी भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभागी होऊन भक्तिमय वातावरणाचा लाभ घेतला. या यशस्वी कार्यक्रमासाठी वीरशैव लिंगायत युवा मंच तसेच संपूर्ण वीरशैव लिंगायत समाज यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण सोहळा भक्तिभावाने पार पडल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.